कुटुंबातील महिलेच्या बँकेच्या खात्यावर देण्याची गॅरंटी काँग्रेस पक्षानं दिलेली आहे. महिलांसाठी, वर्किंग महिलांसाठी हॉस्टेल्स निर्माण करण्याची गॅरंटी दिलेली आहे. ज्या महिला mid day meal, ASHA worker अशा स्तरावर काम करतात त्या महिलांचं मानधन दुप्पट करण्याची गॅरंटी दिलेली आहे. ह्या सगळ्या स्तरावर काम करण्यासाठी काँग्रेस वचनबद्ध आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना पक्ष असेल, शेका पक्ष असेल, आम आदमी पार्टी असेल, ह्या सगळ्या पार्टीच्या माध्यमातून आपण ही निवडणूक लढत आहोत.
डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या निवडणुकी प्रचारार्थ आपण इथे सगळे जमलेलो आहोत. माजी मंत्री आणि भावी मुख्यमंत्री अमितरावजी देशमुख साहेब, सर्व माननीय व्यासपीठ, मतदार बंधूंनो आणि मतदार भगिनींनो, पत्रकार बंधूंनो, शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे ह्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे होतं, लक्ष केंद्रित करायला पाहिजे होतं, पण तसं न होता शेतकऱ्यांचे हाल झाले, शेतीमालाला भाव नाही आणि शेतीसाठी जी मशागत लागते त्याला मात्र अवाच्या सव्वा भाव, 500 रुपयाचं खताचं पोतं 1500 रुपयाला, आता GST सगळं 1700 रुपयाला. मग असं असताना शेतकऱ्यांची गार झाली, म्हणजे त्यांनी केली सरकारने. मग ह्या सरकारने आपल्याला गॅरंटी दिलेली आहे की प्रत्येक शेतकऱ्याचा कर्ज जे आहे ते माफ होईल, त्यांना योग्य वेळी विमा मिळेल, योग्य आयात आणि निर्यात धारण होईल, शेतीची GST म्हणजे शेतीला जो सामान लागतं त्याचे GST मुक्त होईल.
भारताच्या सार्वत्रिक निवडणुकांचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन ठेपलेला आहे. 7 मे रोजी आपल्याला मतदान करायचं आहे. 4 जूनला निकाल आहे. 6 जूनला मतमोजणी पूर्ण होईल. 7 जूनला भारतामध्ये इंडिया सरकार स्थापन होईल. इंडिया सरकारचा खासदार म्हणून तुम्ही डॉक्टर शिवाजी काळगे यांना निवडून देणार का, हा माझा प्रश्न आहे.
डॉक्टर शिवाजी काळगे यांचा तुमचा परिचय झालेला आहे. डॉक्टर शिवाजी काळगे यांचा ज्यांचा परिचय आहे त्यांनी हात वर करा बरं. ठीक आहे. डॉक्टर शिवाजी काळगे यांचा परिचय मी आता ज्यांचा परिचय नाही त्यांचा करून देतो. डॉक्टर शिवाजी काळगे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार. आता डॉक्टर शिवाजी काळगे ज्यांचा परिचय आहे त्यांनी हात वर करा. डॉक्टर शिवाजी काळगे, आता तुमचा परिचय पूर्ण झालेला आहे. लोहा कंधार, मी अनेकांची भाषणं ऐकली. नांदेड आणि लातूरच्या सीमेवर असलेला लोहा विधानसभा मतदारसंघ आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला हे माहिती आहे, शिवसेना कोणाची आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे, काँग्रेस कोणाची आहे, हे माहिती आहे महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या मतदाराला. आणि म्हणूनच महाविकास आघाडीचा विजय हा बलशाली असेल. महाराष्ट्र दाखवून देईल भारताला की महाराष्ट्र हा महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे. ही निवडणूक महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे, ही निवडणूक महाराष्ट्राच्या सन्मानाची आहे. आणि म्हणून या निवडणुकीकडे आपल्याला फारच विचारपूर्वक पाहण्याची गरज आहे. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडला, आदरणीय शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला, घर फोडलं, काँग्रेसच्या घराच्या काही खिडक्या चोरून नेल्या. हे मान्य आहे तुम्हाला? भारतीय जनता पक्षाच्या सरकारने या देशामध्ये 16 सरकार पाडली. किती? 16. त्यातलं एक महाराष्ट्राचं.
सरकार अशी सुद्धा कामं करतात. निवडून द्यायचं हे मतदारांचा अधिकार आहे, निवडून न देण्याचा देखील अधिकार मतदारांचा आहे. मतदारांचा सुद्धा आता आव्हान भारतीय जनता पक्ष करतंय. अशा भारतीय जनता पक्षाला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. लोहा कंधार येथील मतदारांना माझं कळकळीचं आव्हान आहे. भाजपचा उमेदवार कधी तुम्हाला भेटायला आलेला नाही, निवडून गेल्यानंतर कधी ढुंकूनही पाहिलं नाही. अशा भारतीय जनता पक्षाला आणि त्याच्या उमेदवाराला आपण धडा शिकवला पाहिजे. डॉक्टर शिवाजी काळगे हे डॉक्टर आहेत, उच्च विद्या विभूषित, सुसंस्कृत, गुणवंत, प्रामाणिक अशा उमेदवाराच्या आपण पाठीशी खंबीरपणे उभं राहिले पाहिजे. ही लढाई डॉक्टर विरुद्ध कंत्राटदार अशी आहे. तर कंत्राटदाराला निवडून द्यायचं का डॉक्टरला निवडून द्यायचं? काय माय माऊली काय म्हणतात? डॉक्टरला निवडून द्यायचं ना? डॉक्टरला. डॉक्टर आहेत आपले उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे, डोळ्याचे डॉक्टर आहेत. आणि लढाई अज्ञान विरुद्ध विज्ञान अशी आहे. ही लढाई दृष्टीहीन विरुद्ध दृष्टीदाता अशी आहे. आणि यशपाल भिंगे, ही लढाई केजी विरुद्ध पीजी अशी आहे. केजी विरुद्ध पीजी. आणि तुम्हाला काँग्रेस पक्षानं उमदा उमेदवार दिलेला आहे, ही संधी दडवू नका. आम्ही आज आपल्याकडं विनंती करण्यासाठी आलेले आहोत. विनंतीचा मान तुम्ही राखावा असा माझा आग्रह आहे. लोहा कंधार याला लातूर जिल्ह्यातल्या इतर विधानसभापेक्षा अधिक प्राधान्य देण्याचा शब्द मी आज आपल्याला या निमित्तानं देतो.
खासदारांचा खासदार फंड असेल, त्याची यादी जेव्हा सुरू होईल तेव्हा ती लोहा कंधारपासून सुरू होईल, हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं. दुर्गम भाग जो आहे, मागासलेला भाग जो आहे, याला पहिल्यांदा आपल्याला न्याय द्यायचा. आणि आपल्याकडे अनेक योजना आपल्याला दिल्लीहून, मुंबईहून खेचून आणायच्या. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ऐकलं की नाही तुम्ही? प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये एखादा रस्ता करायचा असेल तर त्याला खासदाराची शिफारस लागते. घरकुलं आपल्या गावाला मंजूर करायची असतील, जो निधी दिल्लीहून येणार आहे त्याला खासदाराची शिफारस लागते. सबस्टेशन, डीपी, विजेच्या व्यवस्था याच्यासाठी सुद्धा खासदाराची शिफारस लागते. सिंचनाच्या व्यवस्था, दिल्लीहून जो सिंचनाचा निधी आपल्याला या ठिकाणी खेचून आणायचा आहे त्याच्यासाठी सुद्धा खासदाराची शिफारस लागते. आणि म्हणून आपल्याला डॉक्टर शिवाजी काळगे यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचं आहे. काय ठरवलंय तुम्ही सांगा? पंजा. हा पंजा तुमची कधीही साथ सोडणार नाही, हे वचन मी तुम्हाला या निमित्तानं देऊ इच्छितो. हा पंजा सोनिया गांधींचा आहे, हा पंजा राहुल गांधींचा आहे, हा पंजा प्रियंका गांधींचा आहे, हा पंजा आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांचा आहे, हा पंजा आदरणीय केशवराव धोंडगे साहेबांचा आहे, हा पंजा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा आहे, हा पंजा शिवराज पाटलांचा आहे. या पंजाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहा. लोकसभा तर ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. दिल्लीमध्ये इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर मुंबईमध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी सज्ज राहा.